आम्ही दहाव्या धड्याकडे आपण येत आहोत. दहावा धडा जो आहे त्याचे एक ते अठ्ठेचाळीस वचन आहेत आणि त्यामधूनही आम्हाला शिकायचं आहे ते म्हणजे कर्नल्या प्रभूचा त्याने दृष्टांत पाहिलाय. कर्नल्या जो आहे त्याने प्रभूचा दृष्टांत पाहिला. प्रेषित कृत्य दहावा अध्याय एक ते आठ वचनांमध्ये रोमन साम्राज्याचा सैन्य कमांडर असलेला हा कर्नल्य आहे. हा कैसरिया येथे राहणारा होता, देवाचा एक भक्त होता आणि जे त्या प्रदेशातील एक महत्वाचं शहर होतं ते यापोच्या उत्तरेस जवळजवळ एकतीस मैलाच्या म्हणजे आपल्या आताच्या किलोमीटरमध्ये पन्नास किलोमीटर अंतर होतं, जिथं प्रेषित पेत्र राहत होता. कर्नल्याने प्रभूचा एका दूताला दृष्टांतात पाहिले आणि ज्याने त्याला पेत्रास घरी आणण्यासाठी पाठवण्याची सूचना दिली आहे. कर्नल्या हा एक धार्मिक मनुष्य होता. त्याने लागलेच यापोला पेत्राच्या शोधासाठी संदेशवाहकाला पाठवलं. आणि मी पाहतो की दुसरी गोष्ट, पेत्राने देवाकडून एक दृष्टांत पाहिला. पहा, म्हणजे देवाचं काम दोन्ही बाजूने, पवित्र आत्म्याचं काम कसं असतं हे या दोघांच्या उदाहरणावरून आम्हाला पाहायला मिळतं. कर्नेल्याला प्रभूचा दृष्टांत झाला, इकडं पेत्राने देवाकडून एक दृष्टांत पाहिला. प्रेषितांची कृत्य दहावा अध्याय एक ते तेवीस वचनामध्ये हा दृष्टांत आम्हाला पाहायला मिळतो. त्यामध्ये काय पाहिलं तर पेत्र पाहत आहे की प्रभूचा दृष्टांतात पेत्राशी म्हणजे प्रभू त्या दृष्टांतामध्ये पेत्राशी बोललेला आहे आणि म्हणाला, या दृष्टांतात देवाने पेत्राला दाखवून दिलं की पूर्वी जे अशुद्ध होतं ते आता शुद्ध मानले जाईल. पेत्राच्या दृष्टांतातील प्रतिमेचा आम्ही पाहतो की उल्लेख या ठिकाणी पाहतो. प्रेषित कृत्य दहावा अध्याय अठ्ठावीस वचनामध्ये एक पुष्टी केलेली आम्हाला पाहायला मिळतं. याचा अर्थ असा आहे की सुवार्ता यापुढे फक्त यहुद्यांपुरती मर्यादित राहणार नाही, तर गैर यहुदी जे लोक आहेत आता विश्वासणाऱ्यांच्या समूहात समाविष्ट केले जातात. या ठिकाणी मी पाहतो पेत्राने जे अशुद्ध ते आता शुद्ध मानले जाईल असं पेत्राला देव त्या दृष्टामध्ये सांगत आहे. आम्हाला ते सविस्तर त्यावर आम्ही पाहतो की त्यांनी एक चादर पाहिली आणि त्यामध्ये प्रत्येक जीवजंतू त्यांनी पाहिले आणि त्याला देवाने सांगितलं याला खा, मारून खा. आणि तो म्हणतो हे सगळं अशुद्ध मी खाल्लं नाही, मी कधी प्रभू हे, पण त्यातनं प्रभू शिकवत आहे की आता ही सुवार्ता फक्त यहुदी जे लोक म्हणायचे, ज्यांची मक्तेदारी होती किंवा ज्यांना असं वाटायचं हे येशू म्हणजे जे यहोवा किंवा जो देव आहे तो फक्त आमचा आहे, हा कोणाचा नाही, याच्यावर कोणाचा अधिकार नाही, तो जी त्यांचा भ्रम होता तो आता भ्रम तुटलाय आणि पेत्राला देवाने दृष्टांतामध्ये या गोष्टी दाखवल्या आहे. नंतर आम्ही तिसरी गोष्ट पाहतो, पेत्र कर्नल त्याच्या कुटुंबाला भेटतो. प्रेषित कृत्य दहावा अध्याय चोवीस ते अठ्ठेचाळीस वचनामध्ये पेत्र घरी येण्यापूर्वी कर्नल यांनी त्याच्या कुटुंबातील सदस्यांना व त्याच्या जवळच्या मित्रांना त्या ज्या व्यक्तीस देवाने पाठवले होते त्याचे ऐकण्यासाठी त्यांनी त्याच्या घरी एकत्र केलं होतं. सुवार्ताचं कार्य, एक देवाचं कार्य कसं आम्ही केलं पाहिजे हे एक चांगली एक गोष्ट आम्हाला आहे. कर्नल्याने आपल्या घरी काही त्याच्या मित्रांना जमा केला आहे.
आणि पेत्राला त्या ठिकाणी देवाने पाठवला आणि तो देवाचा व्यक्ती आपल्या घरी येत आहे. आणि म्हणून या कर्नल जो आहे त्या कर्नलने ज्या रोमी साम्राज्याचा सैन्यांचा जो कमांडर आहे त्याने आपल्या घरी काही प्रतिष्ठित लोकांना बोललं असं करतो, एक मोठा अधिकारी आहे आणि तो काय अशा सर्वसाधारण लोकांना नसून बोललं तर त्यांनी काही अधिकाऱ्यांना बोलवलं आहे. आणि त्या ठिकाणी मी पाहतो की त्याच्या जवळच्या मित्रांना त्याने बोललं आहे आणि ज्या व्यक्तीस देवाने पाठवले ते त्याचं ऐकण्यासाठी त्याच्या घरी त्यांनी त्यांना जमा केलं आहे, जेणेकरून ज्या कोणास तो ओळखतो त्या प्रत्येकाला देवाच्या संदेशवाहकाकडून ऐकण्याची संधी मिळावी अशी कर्नलची इच्छा होती. सुवार्ता प्रसार पुन्हा एकदा पहा या ठिकाणी कशा प्रकारे यामधून देवाच्या वचन कशा प्रकारे वाढावं त्यासाठी कर्नलला प्रयत्न करत आहे. आणि मग आम्ही पाहतो की पेत्राचा संदेश गैर यहुद्यांना येशूच्या सेवेचा सारांश देतो. जे तिथे जमले होते त्या सर्वांना पेत्राने परमेश्वर कोण आहे, ख्रिस्ताचं काय केलं आणि त्याच्या पापांची क्षमा कशी होईल आणि परमेश्वर त्यांचा कशा प्रकारे स्वीकार करेल यावर केंद्रित करून सुवार्तेची स्पष्ट माहिती दिली. आणि म्हणून जिथं कुठं आम्हाला वेळ मिळेल सेवा करण्याची किंवा संधी मिळेल सुवार्ता त्याचा आम्ही एक प्रकारे तो आम्ही उपयोगात आणला पाहिजे. येशूला प्रभू म्हणून कबूल करण्याची जमलेल्या लोकांनी पेत्राने त्यांना आमंत्रित केलं आणि त्यांना एक गरज त्या ठिकाणी दाखवली आणि प्रत्येकाने पाहिलेलं आणि ऐकलेल्या सर्व मार्गाने पवित्र आत्मा तिथे उतरला आणि मला पाहिलं त्या कुटुंबाचं ख्रिस्तावर खऱ्या अंतःकरणाने त्यांचं प्रेम होतं आणि त्यामुळे त्यांचं तारणासाठी त्यांनी विश्वास ठेवला होता आणि त्यांचा सर्वांना पवित्र आत्मा मिळाला आणि त्यांच्या कुटुंबाचं एक प्रकारे म्हणजे त्या ठिकाणी देवाने तारण केलं आणि संपूर्ण सदस्य त्यांनी प्रभूचा स्वीकार केला होता आणि त्यांच्यामध्ये अनेक महत्त्वाचे चिन्ह देखील आम्हाला पाहायला मिळत आहे. दहावा अध्याय या ठिकाणी आपण संपत आहोत, परंतु पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी सांगत आहे की यामधून आम्हाला काहीतरी धडे मिळत आहेत आणि ते धडे समजून घेणं हे देखील फार महत्त्वाचं आहे. देव त्याच्या आज्ञा पाळण्याची अपेक्षा आणि मागणी करतो. दहावा अध्याय आम्हाला हा शिकवतो की देव त्याच्या आज्ञा पाळण्याची आणि पाळण्याची आमच्याकडनं एक प्रकारे अपेक्षा करत आहे. जेव्हा पवित्र आत्मा पुढारी पण करतो किंवा जेव्हा पवित्र शास्त्रातून देव आज्ञा देतो तेव्हा येशूच्या प्रत्येक अनुयायांकडून त्वरित आज्ञा पालनाची तो अपेक्षा त्या ठिकाणी केली जात आहे. जेव्हा आपण देवाचं पाचारणाचं पालन करतो तेव्हा आत्म्याच्या आश्चर्यकारक हालचाली आमच्यामध्ये घडायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, ज्या परंपरा आणि मान्यता शास्त्राधारित नाही त्याचा त्याग करा. ज्या गोष्टी पवित्र शास्त्र त्याला कुठं दुजोरा देत नाही किंवा पवित्र शास्त्राचं काही त्या गोष्टीला मान्यता देत नाही, अशा गोष्टी दूर करा. कारण यहुदी लोक ज्याप्रमाणे यहुदीतर लोकांचा तिरस्कार करत होते, अशा एखाद्या लोकसमुदायाचा तुम्ही तिरस्कार करता काय, किंवा तुम्ही अशा लोकांच्या संस्कृती आणि समुदायाचा भाग आहात ज्या इतरांकडून तिरस्कार केला जातो. तुम्ही कोणाला देवाच्या कृपेसाठी आणि अयोग्य असे मानत मानत आहात, तर सर्व लोकांवरील देवाच्या प्रीतीचं आम्हाला कोणत्याही संस्कृतीत अडचणी किंवा त्या अडचणी ओलांडून जाऊन ख्रिस्ताची प्रीती त्यांच्याबरोबर आम्हाला एक प्रकारे वाटून घ्यायची, सामायिक करायची आहे आणि त्यामध्ये त्यांना आम्हाला घ्यायचं आहे. म्हणून प्रियानो, देवाचं वचन सांगतं की ज्या परंपरा आणि मान्यता शास्त्राधारित नाही त्यांचा त्याग करा. यहुदी लोक, यहुदी तर जे गैर यहुदी लोक आहेत त्यांना ते मानत नव्हते, परंतु देवाचं सांगतं योहान तीन सोळामध्ये सांगितलं, देवाने जगावर प्रेम केलं म्हणजे तुमच्यावर माझ्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम केलं आणि मग त्याचा कुठलाच भेदभाव नाही. अजून एक तिसरी गोष्ट मी पाहतो की एखाद्या कुटुंब प्रमुखापर्यंत पोहोचा आणि तुम्ही संपूर्ण कुटुंबापर्यंत त्यावेळेस पोहोचले जाल. एक कुटुंब प्रमुख तुम्ही धरा. झाडाच्या फांद्या तोडत, एखादं झाड तुम्हाला तोडायचं आहे तर फांद्या तोडत बसत जाऊ नका, कारण त्यामध्ये वेळ जाईल. तर तुम्ही खोडालाच जर हात घातला तर संपूर्ण झाड तुम्हाला नंतर तोडता येईल. आणि म्हणून प्रियानो, एखादा कुटुंब प्रमुख धरा ज्याचा आपल्या कुटुंबावर एक प्रकारे प्रभाव आहे, त्याचं लोक ऐकतात किंवा तो समाजात एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, अशा व्यक्तीकडे तुम्ही सुवार्ता सांगा, म्हणजे त्याच्यामुळे हजारो लोक देवाकडे येतील. जेव्हा एखादा घराचा किंवा कुटुंबाचा पुढारी प्रभूकडे येईल तेव्हा कदाचित ते कुटुंब त्या व्यक्तीचं अनुसरण करेल. तुम्ही ज्यांना ख्रिस्ताकडे घेऊन येता त्यांना तुम्ही त्यांच्या कुटुंबाचा सुवार्ता नेहमीच प्रोत्साहित करा आणि विश्वासू कुटुंब जे आहे ते समाजात नवीन मंडळी बनू शकतं. चौथी गोष्ट या दहाव्या अध्यायापासून आम्ही शिकतो, तुम्ही ज्या लोकांना प्रभूकडे घेऊन येत आहात त्या लोकांना त्वरित शिष्य बनवण्यास आरंभ करा. बऱ्याच वेळा आपण वेळ घालवतो, एक वर्ष दोन वर्ष नाही राहू द्या, त्याला समजलं पाहिजे, त्याला कळलं पाहिजे. परंतु जेव्हा आम्ही लेंदीपणा करतो, जेव्हा आम्ही एक प्रकारे वेळ लावतो, कदाचित तो व्यक्ती पुन्हा बॅकस्लाईड होऊ शकतो, तो पुन्हा मागे जाऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही ज्या लोकांना प्रभूकडे घेऊन येता त्या लोकांना त्वरित शिष्य बनवण्याचा तुम्ही एक प्रकारे आरंभ करा. आणि शिष्य बनवण्यासाठी तुम्ही ज्यांना शिष्य बनवलं आहे त्याने सुद्धा शिष्य बनवणं आवश्यक आहे. आणि तुम्ही ज्यांना प्रभूकडे घेऊन येता त्यांनी देखील प्रशिक्षण देणं त्वरित आरंभ करा. म्हणजे ही प्रक्रिया आम्हाला फास्ट करायची आहे, वेळ घालवायची नाही. जसं आम्हाला पाहायला मिळतं की फिलिपाने त्या हबशी षंढाला त्वरित सुवार्ता सांगितली आणि इतकं स्पष्ट सांगितलं, त्यानंतर त्याने बाप्तिस्मा घेतला आणि तो आफ्रिकेमध्ये त्याच्या देशाला निघून गेला आणि त्या ठिकाणी त्याने भरीव काम केलं. नंतर आम्ही पाहत आहोत की प्रेषित कृत्य याचा अकरावा अध्याय आणि तीन एक ते तीस वचनांमध्ये त्या ठिकाणी आम्ही पाहत आहोत. आपण या ठिकाणीच लवकर संपवणार आहोत, कारण आम्हाला पाहायला मिळतं की या अकराव्या अध्यायामध्ये जी गोष्ट आहे ती म्हणजे अकरावा अध्याय एक ते अठरा वचनामध्ये आम्ही पाहतो की पेत्राने यहुदीतर लोकांच्या विश्वासाविषयी मंडळीला सांगितलं आहे. पेत्राने यहुदीतर लोकांच्या विश्वासाविषयी मंडळीला सांगितलं आहे आणि ती गोष्ट ही होती की कर्नल्या याच्या घरातून निघाल्यावर पेत्र यरुशलेमेस गेला आणि तेथे काही यहुदी ख्रिस्तजनांनी त्याच्या यहुदीतर लोकांच्या स्वीकृतीवर एक प्रकारे प्रश्नचिन्ह उठवलं होतं. ते तिकडं तू कसं काय गेला, त्या लोकांना तू कसं काय सुवार्ता सांगितली, हो आपण फक्त यहुद्यांना सुवार्ता पाहिजे. आणि म्हणून एक चर्चा, एक सभा मंडळी त्या ठिकाणी बसल्यासारखं आहे आणि ते त्याला काही प्रश्न विचारत आहे. तेव्हा देवाने दृष्टांच्याद्वारे कशा प्रकारे त्याला कर्नल्याकडे नेलं हे त्याने एक प्रकारे जोर देऊन यहुदीतर लोकांच्या तारणाच्या घटनाचा उल्लेख त्या ठिकाणी केला, त्यांनी या ठिकाणी केला आहे. पेत्राने आपल्या कृत्यांचं समर्थन केलं. यहुदीतर लोक पवित्र आत्म्याने भरून जात होते हे ऐकून परराष्ट्रीय यहुद्यांनी विश्वासणाऱ्यांना एक प्रकारे त्या समूहामध्ये ते सामील होणं ही देवाची इच्छा होती. अशी यहुदी ख्रिस्ती जनांची म्हणजे जे यहुदी ख्रिस्ती जनांस त्याने खात्री त्याने पटवून दिली आहे. म्हणजे प्रभू फक्त यहुद्यांसाठी नाही किंवा येशू फक्त यहुद्यांसाठी नाही, तो सर्वांसाठी, हे त्यांनी सांगितलं. या दहाव्या अकराव्या अध्यायाच्या एकोणीस ते तीस वचनामध्ये मी पाहतो की अंत्योकियामधील मंडळीची एक सेवा, ते सेवा कार्य फार महत्वाचं आहे, कारण स्तेफनाच्या मृत्यूनंतरच्या छळामुळे यरुशलेमेतील विश्वासणारे विखुरले गेले आहेत, पांगले आहेत आणि तेथील वेगळ्या भागातील यहुद्यांमध्ये एक वचनाचा संदेश पसरला आणि अंत्योकिया हे त्या परिस्थितीत सर्वात मोठं शहर होतं आणि सिरियाच्या रोमन प्रांताची ती राजधानी होतं. आणि या राजधानीमध्ये प्राचीन काळातील अंत्योकियापेक्षा फक्त रोमन आणि अलेक्झांड्रिया ही शहरं मोठी होती. यरुशलेमेतून पलायन केलेली यहुदी ख्रिस्तीजनांनी इतर फ-, इतर जे यहुद्यांचं लोक आहेत त्यांना वचन सांगितलं, कारण त्यांनी अद्याप पेत्राच्या कर्नेल्यासोबत आणि त्याच्या कुटुंबाशी झालेल्या भेटीबद्दल ऐकलं नव्हतं. अंत्योकियामध्ये प्रभूचा हात त्या विश्वासाबरोबर होता आणि बरेच लोक येशूवर विश्वास ठेवू लागले आणि यरुशलेमातील मंडळीने जी तिची परिस्थिती आहे ती परिस्थितीचं एक प्रकारे मूल्यांकन करण्यासाठी बर्नबाला अंत्योकियामध्ये पाठवलं आहे. जेव्हा त्याने देवाच्या कृपेस कार्य करताना पाहिलं तेव्हा त्याला आनंद झाला व त्याने प्रभू प्रभूशी विश्वास राहण्यास प्रोत्साहन दिलं. तेव्हा बर्नबा तार्शिसला गेला आणि ह्या नवीन विश्वासनांना शिष्य करण्यासाठी त्याने मदत करण्यासाठी शाऊलाला अंत्योकियाला पाठवलं आहे. म्हणजे अंडरस्टँडिंग. आज आपली जी सेवा आहे त्यामध्ये किंवा जे आपण पास्टर एकमेकांच्या एरियामध्ये आपण सेवा करत आहोत. एकाच एरियामध्ये आज दोन दोन चार चार पाच पाच दहा दहा वीस वीस चर्चेस आहे. त्यामध्ये नियोजन असणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामध्ये आम्ही बऱ्याच वेळा पाहतो त्यांच्या चर्चची मिटिंग आपण नाही जायचं, आपल्या लोकांना आपण नाही पाठवत. बऱ्याच वेळा आपण एकमेकांबद्दल एक प्रकारे अविश्वास दाखवत आहोत, आपण मिक्सअप होत नाही किंवा आम्ही पाहतो की बऱ्याच वेळा काही गोष्टी आपल्या मनामध्ये येतात. म्हणून प्रियानो, आपण एक आपल्यामध्ये एक समन्वयक असलं, आपल्यामध्ये एक विचार असला पाहिजे. आपण आपल्या मेंबर, कधी कधी आपण एखाद्याच्या मेंबरच्या घरी जरी गेलो तर त्या पाळकाला लगेच वाटतं अरे माझं मेंबर पुढे आला का. कधी कधी प्रेम असतं. परंतु माझ्या चर्चचा व्यक्ती काही दिवस माझ्याकडे होता, पण तो आता जर तुमच्या चर्चच्या शेजारी राहायला आला आणि मी त्याच्या घरी येतो, तुम्ही ते माझ्या माझ्याबद्दल गैरसमज करू नये, मी त्याला घेऊन जाण्यासाठी नाही. तर एक प्रेम असतं. आणि म्हणून प्रेषितांची कृत्य अकरावा अध्याय यापासून आम्ही काही गोष्टी शिकत आहोत. त्या म्हणजे पहिली गोष्ट, येशूच्या प्रत्येक अनुयासाठी चळवळीचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे. येशूच्या प्रत्येक अनुयाकडे चळवळीचं नेतृत्व करण्यासाठी एक क्षमता आहे. अंत्योख्यामध्ये ज्यांनी मंडळी सुरू केली, पेत्र किंवा योहान यांच्यासारखं प्रेषित नव्हते, ते विश्वासू लोक होते ज्यांनी सुवार्तेचा प्रसार केला आणि शिष्य बनवताना प्रत्येक व्यक्ती चळवळीचे नेतृत्व करू शकते. असा जर आम्हाला विश्वास असेल तरच आम्ही लोकांना तसेच करण्यासाठी प्रेषित करू शकतो, त्यांना आम्ही उत्तेजन देऊ शकतो. ती क्षमता तुमच्यामध्ये हे आपण त्यांना सांगू शकतो. दुसरी गोष्ट, सहकारी विश्वासाकडून सुद्धा टीकेला सामोरं जाण्यास तयार राहा. कधी कधी आमचेच सहमित्र असतात, आपल्याबरोबर सेवा करतात आणि आपल्याबद्दलच टीका करतात, टीका टिप्पणी करत राहतात. नाही बा मला राहावं लागतं, आता काय आहे त्याच्याबरोबर राहणं गरजेचं आहे, नाही राहावं तर माझी ही अडचण आहे, त्याच्याकडेच माझी एक प्रकारे माझा एक प्रॉब्लेम आहे, मी जर त्याला सोडलं तर माझं नुकसान होईल, आणि त्याच्याबद्दल आपण टीका टिप्पणी करतो. आणि म्हणून आम्हाला बायबल सांगतं की सहकारी विश्वासाकडून सुद्धा आपल्याला एक प्रकारे विरोध केला जाऊ शकतो किंवा एक प्रकारे आम्हाला त्यांच्याकडे देखील त्यांच्या टीकेला आम्हाला सामोरे जाऊ शक जावं लागेल. शेवटची जी गोष्ट आहे ती म्हणजे ही की प्रत्येक नवीन शिष्य आणि रोपण केलेली प्रत्येक नवीन मंडळी विषयी उत्साह साजरा करा आणि केला जावा असं मी म्हणेल. उत्साह साजरा केलाच पाहिजे. ज्या मी पाहतो की चर्च बर्थडे किंवा छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज ज्या चर्चमध्ये, त्यामुळं काय होतं, आपल्या सेवेची तुलना इतरांशी नका करू, तर येशूच्या प्रत्येक नवीन अनुयाविषयी आणि रोपण केलेल्या प्रत्येक नवीन मंडळीविषयी आनंद करा, सेलिब्रेशन करा. हे दाखवण्याचा प्रयत्न करू नका की तुझ्या चर्चपेक्षा माझं चर्च किती मोठं आहे, तुझ्या चर्चच्या सिस्टीमपेक्षा माझ्या चर्चची सिस्टीम किती भारी आहे, तुझ्या मंडळीपेक्षा माझी मंडळी किती सक्षम आहे, किंवा माझं बघ चर्च कसं आहे, हे दाखवण्यासाठी नका उत्सव करू. किंवा हे प्रकट मागे एक कार्यक्रम झाला, एक सेलिब्रेशन झालं आणि त्यामध्ये आम्ही पाहिलं की अनेक चर्चने मिळून तो कार्यक्रम केला आणि त्यामध्ये काय केलं की त्या चर्चने फक्त आपल्या चर्चच्या मुलांचं कौतुक केलं. प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक ज्यांनी त्या कार्यक्रमात त्यांच्या चर्चच्या मुलांनी पार्टिसिपेट केलं त्या प्रत्येक पार्टिसिपेटला ते काही अमाऊंट लगेच स्टेजवरून, ह्या गाण्याबद्दल ह्या मुलांना आम्ही हजार रुपये देत आहोत, ह्या गाण्याबद्दल ह्या मुलींना आम्ही दोनशे रुपये देत आहोत. त्या म्हणजे त्यांच्याच फक्त इतरही चर्चचे लेकरं होती, इतरही चर्चच्या लेकरांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे नृत्य केलं, गायन केलं, मग त्यांना का नाही दिलं? म्हणजे तिथं कुठेतरी आमचा भेदभाव आम्हाला दिसतो. आणि म्हणून आज महत्त्वाची गोष्ट आहे की आपण प्रत्येकासाठी काय केलं पाहिजे, आपण प्रत्येकासाठी एक प्रकारे विचार केला पाहिजे, आपण प्रत्येकासाठी एक प्रकारे तयार असलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी पवित्र शास्त्र या मंडळीच्या म्हणजे प्रेषितकृत्य अकराव्या अध्यायामध्ये आम्हाला सांगतं की प्रत्येक नवीन विश्वासणारा आणि रोपण केलेली जी प्रत्येक मंडळी आहे विषयी आम्हाला उत्साह साजरा करायचा आहे, जेणेकरून आम्हाला एकमेकांबद्दल चढओढ नाही करायची, पण नवीन विश्वासासाठी या मंडळीसाठी आम्हाला एक कार्य करायचं आहे. आणि म्हणून प्रेषितांची कृत्य याचा बारावा अध्याय जो आहे त्या बाराव्या अध्यायामध्ये आम्ही पाहत आहोत की प्रेषितांना थेट छळाला सामना करावा लागलेला आहे. बारावा अध्याय एक ते चार वचनामध्ये मी पाहतो की त्या ठिकाणी प्रेषित याकोब जो योहानाचा भाऊ होता तो मारला गेला आणि पेत्राला हेरोदाने हेरोद राजाने तुरुंगात टाकलं. आम्ही पाहतो प्रेषित बारा एक पाच मध्ये. नंतर याकोब हा हुतात्मा होऊन मृत्यूला सामोरं जाणारा एक प्रेषितांपैकी पहिला होता, परंतु सर्व शिष्यांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये त्यांच्या साक्षीसाठी छळाला सामना करावा लागला किंवा छळ त्यांचा छळच झालेला आम्हाला पाहायला मिळतं. परंतु जेव्हा येशूने शिष्यांनी छळ व त्रास सहन केला तेव्हा आम्हाला पाहायला मिळतं की शिष्याने दिलेली येशूच्या वचनाची पूर्तता त्या ठिकाणी झालेली आहे. दास धन्यापेक्षा मोठा नाही, हे जे वचन मी तुम्हाला सांगितले आहे त्याची आठवण या ठिकाणी तो त्यांना करून देत आहे. तो माझ्या ते माझ्या पाठीस लागले तर तुमच्या पाठीसही लागतील, मी तुम्हाला सांगितलेले वचन लक्षात ठेवा. या ठिकाणी शिष्यांना प्रभूने छळाविषयी, त्रासाविषयी या गोष्टी अगोदरच सांगितल्या आहे. जर तुमच्या धन्याला त्यांनी सोडलं नाही, जर जर तुमच्या जो लीडर आहे त्याला त्यांनी सोडलं नाही तर तुम्हाला ते सोडणार नाही. आणि म्हणून प्रियानो इथे नमूद केलेलं याकोब याचा भाऊ जो आहे, याकोब जो आहे, इथं येशूचा जो भाऊ याकोब आहे त्या याकोबाचा पुस्तकात त्यांनी एक प्रकारे लेखक आणि यरूशलेम मंडळीमधील प्रमुख पुढारी त्या ठिकाणी तो होता आणि त्याची त्यांच्याशी जो गोंधळ होऊन म्हणजे गोंधळ होऊ देऊ नये, आम्ही देऊ नये, तर प्रेषित याकोब हा येशूच्या मूळ बारा शिष्यांपैकी होता आणि याकोबाचं पुस्तक लिहिणारा जो आहे तो येशूचा भाऊ होता. तर सांगायचं तुम्हाला एकच दुसरी गोष्ट, बाराव्या अध्याय मी पाहतो की बारावा अध्याय पाच ते एकोणीस मध्ये मी पाहतो आहोत की पेत्राची तुरुंगातून सुटका झाली आहे. या सगळ्या गोष्टी होत राहणार आहे. कधी तुम्हाला जेलमध्येच राहावं लागणार आहे, कधी तुमची सुटका देखील होणार आहे. आणि मग जे होत आहे ते चांगलं होत आहे. पेत्राची तुरुंगातून सुटका व्हावी अशी मंडळी सतत प्रार्थना करत होती.
एक अद्भुत अशा घटनेमध्ये देवाने पेत्राची सुटका त्या ठिकाणी केली. मध्यरात्र होती, मंडळी इकडे प्रार्थना होती आणि एक देवाचा दूत तुरुंगामध्ये प्रगट झाला. त्याला तुरुंगातून त्याने पेत्राला उठवलं. त्याच्या मनगटावरील साखळदंड बेड्या तुटून पडल्या, तुरुंगाचे दरवाजे उघडले आणि त्या देवदूताने त्याला तुरुंगाबाहेर एक मार्ग दाखवला. प्रेषित बारा आणि सात ते आठ वचन पाहतो. देवदूताने त्याला तुरुंगातील प्रवेशद्वारातून बाजूच्या रस्त्यावर घेऊन जाईपर्यंत पेत्राला काही समजलं नाही. आम्हाला कधी कधी काही समजत नाही. देव आमच्या बरोबर आहे, आमच्या संगती आहे, आम्हाला तो सहाय्य करत, तरी आम्हाला समजत नाही. पेत्रालाही तुरुंगातनं बाहेर काढलं, तो चालत आहे, पहिला प्र-, प्रवेशद्वार त्यांनी ओलांडलं, दुसरा, आणि मग चौकात आल्यानंतर तो शुद्धीवर आला आणि मग त्याला कळालं, अरे मी तर आता जेलच्या बाहेर आहे. देवाच्या दूताने त्याच्यावर आम्हाला पाहायला मिळतं की कशा प्रकारे त्याची त्या तुरुंगातनं सुटका केली आणि देवदूताने त्याला तुरुंगातील, अ, अ, त्या प्रवेशद्वारातून बाजूच्या रस्त्याने घेऊन जाईपर्यंत पेत्राला काही समजलं नाही. बारावा अध्याय नऊ ते अकरा वचनामध्ये आम्हाला एक गोष्ट कळते. पेत्र शहरातून परत त्याच्यासाठी प्रार्थना करत असलेली जी मंडळी आहे त्या ठिकाणी तो गेलेला आहे आणि इतर अनुयायी, ख्रिस्ताचे अनुयायी त्या ठिकाणी होते आणि त्यांनी त्याच्या सुटकेचा उत्साह साजरा केला आणि देवाला धन्यवाद दिला. तिसरी गोष्ट बाराव्या अध्यायामध्ये शिकतो. बारावा अध्याय वीस ते पंचवीस वचनामध्ये हेरोदाचा मृत्यू आणि मंडळीची वाढती सेवा. प्रियानो, आज आजही ख्रिस्ती प्रियजन मोठ्या त्रासामध्ये आहेत. आजही देवाचे लोक मोठ्या त्रासातून जात आहेत, सेवेला फार विरोध होत आहे आणि वेगळ्या प्रकारचे आता काही शहरांमध्ये किंवा काही ठिकाणी आम्ही खूप चांगल्या प्रकारे सेवा करत आहोत किंवा कुठल्या प्रकारचा त्रास नाही, परंतु अनेक काही प्रदेशांमध्ये, काही राज्यांमध्ये किंवा काही, अ, आदिवासी लोकांमध्ये किंवा अनेक ठिकाणी इतका भयंकर छळ चालू आहे. होय प्रियानो, ते वाट पाहत आहे की प्रभूने या छळातून आमची सुटका करावी. आणि म्हणून एक दिवस त्यांच्यासाठी, जसा या प्रेषिताच्या काळातील मंडळीसाठी हेरोद हा एक, अ, शाऊल हा एक मोठा अडथळा होता. शाऊलाच देवाने परिवर्तन केलं, परंतु हेरोदाच्या बाबतीमध्ये म्हटलं हेरोदाचा मृत्यू आणि मंडळीची वाढती सेवा आम्हाला पाहायला मिळते. अध्याय बारामध्ये हेरोद अग्रिपा पहिला याने आम्हाला पण तो होता आणि समाप्त त्या ठिकाणी, अ, म्हणजे त्या ठिकाणी तो मरण पावलेला आहे. मंडळीचा छळ करणारा आता त्याचा स्वतःचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. देवाला गौरव देण्यात आणि त्याचं अयशस्वी ठरल्यामुळं देवाच्या दूताने त्याच्यावर वार केला आणि त्याला ठार मारलेला आहे. प्रियानो, तो विरोध करत होता, त्याला देवाचं गौरव करायला पाहिजे हेरोदाला, पण त्याने देवाचं गौरवच केलं नाही आणि देवाच्या कार्याला तो विरोध करत होता. आणि म्हणून आम्हाला पाहायला मिळतं तो अयशस्वी झाल्यामुळं आम्हाला पाहायला मिळतं देवदूतानेच त्याला एक प्रकारे मारलंय. मंडळीचा हिंसक छळ करण्यापैकी एकाचा मृत्यू आता झाला होता. देवाच्या वचनाची वृद्धी आणि प्रसार होत गेला. प्रेषित कृत्य बारावा अध्याय त्याच्या चोवीस वचनांमध्ये आम्ही पाहतो. या प्रेषितांच्या कृत्य बाराव्या अध्यायामधील काही गोष्टी आम्ही शिकत आहोत आणि त्या ह्या की प्रार्थना सामर्थ्यशाली आहे.
प्रार्थना, प्रार्थना जी आहे ती सामर्थ्यशाली. प्रार्थना can change everything. प्रार्थना सर्व काही बदलू शकते. म्हणून असं म्हटलंय की करा प्रार्थना अखंड, नका पडू देऊ खंड, प्रार्थनेचे मोठे बळ नाशी संकटासमूळ. जेव्हा आपल्याला कोणती अडचण व दुःख किंवा कठीण परिस्थिती तेव्हा आपण पहिलं पाऊल उचललं पाहिजे, ते म्हणजे आम्ही प्रार्थना केली पाहिजे. प्रार्थनेत प्रभूकडे आम्ही तो विषय आणला पाहिजे आणि तेव्हा आम्ही देवाला मदतीसाठी प्रार्थना करतो तेव्हा आम्ही विश्वास ठेवू शकतो की तो आमची आरोळी ऐकतो. हन्नाची प्रार्थना ऐकली, अनेक शिष्यांची प्रार्थना ऐकली. जेल तुटू शकतं. प्रियांनो, मी पाहतो की सगळं काही उलटं पालटं होऊ शकतं, प्रार्थनेमध्ये ते सामर्थ्य आहे. दुसरी गोष्ट या बाराव्या अध्यायामध्ये आम्ही शिकत आहोत ती म्हणजे चांगले सहन करा आणि चांगलंच चांगल्यानी समाप्ती करा. जेव्हा तुम्ही दुःख सहन करता तेव्हा निराश आणि हताश वाटणं स्वाभाविक आहे, परंतु ख्रिस्तासाठी दुःख व येशूच्या कोणत्याही म्हणजे अनुयाला दिलं जाऊ शकतं. कारण असा सर्वात मोठा सन्मान तो आमचा आहे की पुढच्या वेळी जेव्हा ख्रिस्त याने दुःख सहन केलं आणि त्याला त्रास झालेला आहे हे आम्हाला माहीत आहे. वेगळ्या पद्धतीने आमच्या बाबतीत घडतं, परंतु एक दिवस असा येणार आहे की आमचा फार मोठा सन्मान होणार आहे. आणि त्यावेळेस प्रभूने ये माल्या माझ्या भल्या विश्वासुदासा माझ्या उजवीकडे बैस. अजून एक बाराव्या अध्यायामधून एक गोष्ट आम्ही शिकत आहोत ती म्हणजे हे सर्व देवाच्या गौरवाविषयी आहे. जे काही आहे, जेव्हा तुम्ही देवाच्या राज्यासाठी काही मोलाचं काम करता तेव्हा लागलेच सर्व गौरव देवाला द्या, स्वतःला घेऊ नका. आणि तो सर्व गौरव आणि सन्मानास पात्र असा देव आहे. आणि म्हणून प्रियांनो, तुम्ही आपल्या प्रार्थने प्रार्थनामय जीवनाचं वर्णन कसं कराल हा एक विचार करा. सामर्थ्यशाली प्रार्थना जीवन कसं जगावं याचा विचार करा. आणि आपल्या प्रार्थनेतलं आयुष्य जे आहे ते आपण किती वेळ प्रार्थना घालवतो तो एक विचार आम्हाला करायचा आहे. आणि म्हणून प्रियांनो, या आठ ते बारा अध्यायांमध्ये आम्ही पाहिलं आहे की कशा प्रकारे देव या ठिकाणी काम करत आहे आणि आम्हाला तो चालवत आहे. नक्कीच आपण पुढील भागामध्ये जाणार आहोत आणि पुढील भागामध्ये आपण त्यावेळेस शिकूया. देव करो आणि तुम्हा सर्वांचं या बायबल जे प्रेषितांची कृत्य या भागामध्ये किंवा या सिरियलमध्ये हे पुस्तक समजण्यासाठी, प्रेषितांची कृत्य हे पुस्तक समजण्यासाठी देव तुम्हाला सहाय्य आणि मदत करो. God bless you. Amen. Praise Lord. यावेळेस मी सांगेल प्रियांनो, आमचं जे चॅनल आहे याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि प्रियांनो, नक्कीच तुम्हाला जर या गोष्टी आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला तुमचे प्रतिक्रिया देखील तुम्ही आम्हाला देऊ शकता. देव तुम्हाला आशीर्वाद देव. धन्यवाद. आमेन. Praise the Lord.